Most important topic is that the law of attractions. आपण आतापर्यंत बघा लॉ ऑफ अट्रॅक्शनविषयी खूप सारं ऐकलेलं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन्स म्हणजे काय? आपण अगदी सरफेसियल बेसला जर पाहिलं, आपण जे बघत असतो, जे ऐकत असतो, जे फील करत असतो, ते आपण अट्रॅक्ट करत असतो, असं आपण सरफेसियल म्हणजे वरवरच्या लेव्हलला आपण असं ऐकलेलं आहे. पण आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे सेवन रूल्स बघणार आहोत, जे सात रूल्स बघणार आहोत, ते आपल्या जीवनामध्ये अत्यंत उपयुक्त असणार आहेत. म्हणून ते रूल्स वन बाय वन आज समजून घ्यायचे आहेत. त्याच्यातला अत्यंत महत्त्वाचा फर्स्ट रूल म्हणजे the seven rules of law of अट्रॅक्शन्समध्ये हा फर्स्ट रूल आहे, you get what you think. जो हम सोचते हैं वही हम बनते हैं. ओके, मग लॉ ऑफ अट्रॅक्शनचा फर्स्ट रूल काय वर्कआउट करतोय? जो आपण विचार करत असतो तेच आपल्या जीवनात घडत असतं आणि आपण तसंच बनत असतो. म्हणजे ज्या दिशेने आपल्या विचारांची वाटचाल असते आपण त्याच दिशेने पावलं उचलायला सुरुवात करत असतो. मग मला सांगा, ह्या ठिकाणी आपल्याला आपल्या विचारांची दिशा कशा पद्धतीने न्यायची आहे? जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर आपल्याला आपले थॉट्स अप सेटमध्ये म्हणजे ग्रोथ माइंडसेटमध्ये अप लेव्हलला आपली थिंकिंग ॲबिलिटी पोहोचवली पाहिजे. जेवढे पण ग्रेट लोक होऊन गेलेत ना, त्यांची थिंकिंग ॲबिलिटी जर अप झालेली असेल, ते जर ग्रोथ माइंडसेटमध्ये आलेले असतील, तर त्याचं एकमेव सोल्युशन म्हणजे रीडिंग बुक्स. ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचत असतो आणि वाचत असताना त्या लेव्हलने आपले थॉट्स पोहोचत असतात, म्हणजेच आपण ॲटोमॅटिक त्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात करत असतो. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अत्यंत महत्त्वाचा रूल लक्षात ठेवायचा आहे, what you think you get. जे आपण विचार करत असतो तसेच आपण बनत असतो. ओके, मग आजपासून आपल्याला आपल्या विचारांची दिशा कशा पद्धतीने न्यायची आहे, it's depend on you. Okay, did you get the first rule? Okay, yes. Now the second rule, what you speak you attract. अत्यंत महत्त्वाचा रूल आहे. दिवसभरामध्ये आपल्या मनामध्ये जे साठ हजार विचार येत असतात त्याच्यातले काही निगेटिव्ह असतात, काही पॉझिटिव्ह असतात आणि मोस्ट ऑफ the negative असतात. आणि जर तुमचा फोकस हा निगेटिव्ह विचारांवर असेल तर त्यावेळेस काय होत असतं, तुमचं स्पीकिंग सुद्धा म्हणजे तुमचं जे बोलणं सुद्धा, फक्त ओनली not think positive, फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग करून चालणार नाही, तर त्याला जोड म्हणजे त्याला सप्लिमेंट म्हणजे पॉझिटिव्ह स्पीकिंग सुद्धा असलं पाहिजे. तुमचे स्पेल्स, तुमचे वर्ड्स, तुमचे शब्द हे तुमच्या बॉडीवर इफेक्ट करत असतात. तुम्हाला जर असा एखादी क्वेश्चन विचारला असेल, how are you, How are you, तर त्यावेळेस तुम्ही काय सांगत असतात? I am fine. जर तुम्ही लो एनर्जीमध्ये I am fine सांगत असाल तर तुमची बॉडीसुद्धा लो एनर्जी फील करत असते. पण ज्यावेळेस तुम्हाला विचारलं गेलं असेल how are you, I am fine, I am great, म्हणजे तुम्ही हाय एनर्जीमध्ये ज्यावेळेस उत्तर देत असतात तुमची बॉडीसुद्धा, तुमची थिंकिंग ॲबिलिटी, तुमचे स्पेल्स, तुमचे वर्ड्स हाय एनर्जीमध्ये रिप्लाय होत असतात आणि ॲटोमॅटिक ते तुमच्या विचारांवर, तुमच्या बॉडीवर अट्रॅक्ट होत असतो. म्हणून आजपासून लक्षात ठेवायचं आहे, तुमचे शब्द, तुमचे वर्ड्स हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. बऱ्याच वेळेस मी पॅरेंट्सला पण सांगत असते, पालकांना सांगत असते, ज्यावेळेस मुलांसोबत तुम्हाला कम्युनिकेट करायचं आहे तर असे शब्द यूज करा की जेणेकरून ते त्यांच्या जीवनामध्ये तुमच्या शब्दांनी पुश होतील आणि हाय लेव्हलला एनर्जी फील करत असतील. म्हणून विध्यार्थ्यांच्या जीवनामध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं रोल मॉडेल जर असेल तर ते म्हणजे पॅरेंट्स असतात आणि पालकांनी असेच शब्द मुलांसोबत यूज केले पाहिजे की ते त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, त्यांच्या माइंडसेटमध्ये गेल्यानंतर ते त्या शब्दांना रिप्लाय देत असतील. तर so it's depend on you what you speak. Then the third rule is that seeing, म्हणजे आपण जे बघत असतो, आपण जे बघत असतो आपण तेच अट्रॅक्ट करत असतो, आपण त्याच पद्धतीने फील करत असतो. फॉर एक्झाम्पल, मोबाईलमध्ये जर तुम्ही एखादी गोष्ट बघत असाल, ती व्हायलन्स असेल, अतिशय म्हणजे आपण डेंजरस म्हणूया, अशा काही गोष्टी जर तुम्ही मोबाईलमध्ये बघत असाल किंवा टी व्हीवर बघत असाल तर त्यावेळेस काय होत असतं, तेच तुमच्या माइंडसेटमध्ये जात असतं, तेच तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जात असतं आणि तुम्ही त्याच पद्धतीने फील करत असतात. म्हणून आजपासून लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला काय बघायचं आहे, म्हणजे अशी प्रोडक्टिव्ह गोष्ट पाहिली पाहिजे की ज्याच्यातून तुम्हाला नॉलेज मिळेल, तुम्ही नॉलेजेबल होणार आहात. कारण बघणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं आणि आपण तेच फील करत असतो. त्याच पद्धतीने what you स्पीकमध्ये अत्यंत महत्त्वाचा जो पॉईंट आहे, ब्रुसली ह्या व्यक्तीने असं सांगितलेलं आहे की don't speak negatively even a joke. Joke करत असताना सुद्धा निगेटिव्ह शब्द वापरायचे नाहीत, कारण युनिव्हर्सला, ह्या ब्रह्मांडला माहितीच नसतं की निगेटिव्ह वर्ड्स काय आहेत आणि पॉझिटिव्ह वर्ड्स काय आहेत. तुम्ही जे स्प्रेड करत असतात, जे शब्द तुम्ही स्प्रेड करत असतात ते कॅच करत असतो. म्हणून जोकमध्ये सुद्धा तुम्हाला निगेटिव्ह वर्ड्स यूज नाही करायचे आहेत. मग सीइंगमध्ये आपण पाहिलं की असे काही म्हणजे व्हायलन्स ज्या गोष्टी असतात त्या जनरली बघायच्या नसतात, ज्या आपल्यासाठी, आपल्या ग्रोथ माइंडसेटसाठी, आपल्या सक्सेससाठी असे काही पिक्चर्स, असे काही मूव्हीज, असे काही मोटिवेशनल थिंग्स आपण पाहिल्या पाहिजेत की जेणेकरून आपलं माइंडसेट हे ग्रोथ माइंडसेटमध्ये ट्रान्सफर होऊ शकतो. And the next one is that the fourth rule of the law of attraction is that whatever you feel you attract.
जे तुम्ही फील करत असतात, जसं तुम्ही विचार करतात, जसं तुम्ही बघत असतात किंवा जसं तुम्ही फील करत असतात तसं तुम्ही अट्रॅक्ट करत असतात. फॉर एक्झाम्पल, ह्या कॉम्पिटिशनच्या युगात जनरली जेलसची भावना मोस्ट ऑफ the लोकांमध्ये क्रिएट होते. जर तुम्ही कोणाविषयी जेलसी, तिरस्कार, अनहॅपीनेस, स्ट्रेस ह्या गोष्टी जर तुम्ही तुम्ही फील करत असाल तर तुमच्या बॉडीवर तेच इम्पॅक्ट होत असतो. So the most dangerous word, the obstacle in our success, आपल्या यशाच्या अडचणीत जर डेंजरस शब्द असेल तर तो म्हणजे जेलस किंवा जेलसी ही भावना. So avoid the jealousy. The most powerful thing is that two magic words. Law of अट्रॅक्शनमध्ये हा पाचवा पॉईंट अत्यंत पॉवरफुल आहे. दोन magic words, sorry and thanks. Sorry and थँक्सने आपण अबंडंट क्रिएट करू शकतो आणि त्याच्यातला एकमेव शब्द जर असेल तर तो म्हणजे ग्रॅटिट्यूड. कुठल्याही गोष्टीविषयी, कुठल्याही व्यक्तीविषयी आपण नेहमी ग्रॅटिट्यूड असलं पाहिजे. आपल्याजवळ जे काही आहे त्याच्याविषयी आपण आभारी असलं पाहिजे आणि ज्यावेळेस आपण आभारी ही भावना स्प्रेड करत असतो, आपल्याला मल्टिप्लाय होऊन वापस येत असतं. In this way seven rules of law of अट्रॅक्शनमध्ये आपण फाईव्ह रूल्स पाहिले. पुढचे दोन रूल्स आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघणार आहोत. Thank you.